पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एका 55 वर्षीय इसमाचे 25 वर्षापूर्वी रस्ते अपघातामध्ये उजव्या पायाच्या घोट्याजवळ फ्रॅक्चर झाले होते. त्यावर पुण्यामध्ये 3 वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. आता बोन ग्राफ्टिंग व पट्ट्या बसवण्यात आल्या होत्या, परंतु त्या अयशस्वी ठरून 25 वर्षे या रुग्णाचा पाय जुळला नव्हता, वाकडा झाला होता व 4 सेंटीमीटरने छोटा देखील झाला होता. त्यामुळे त्यांना कॅलिपर घालून चालावे लागायचे. सोलापुरातील अस्थिरोग व इलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी आडके हॉस्पिटल येथे त्यांच्या पायावर गेल्या वर्षी रशियन इलिझारोव्ह या पद्धतीने शस्त्रक्रिया करून 10 महिन्यामध्येच यशस्वीरित्या पायाचा वाकडेपणा घालवून व 4 सेंटीमीटर उंची वाढवून फ्रॅक्चर जुळवण्यात यश मिळवले होते. विशेष म्हणजे ही शस्त्रक्रिया केल्यानंतर 4 तासातच वॉकरच्या सहाय्याने त्यांनी रुग्णाला चालण्याची मुभा देखील दिली होती. हा रुग्ण आपली दैनंदिन सर्व कामे व्यवस्थितरित्या करीत होता. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यामध्ये भूलतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र लहांडे, डॉक्टर डायना आडके व आडके हॉस्पिटलच्या स्टाफचे योगदान लाभले आहे. रशियन इलिझारोव्ह ही अस्थिरोगावरील जगातील अतिशय प्रगत उपचार पद्धती आहे. यामध्ये विना चिरफाड शरीराच्या कोणत्याही भागावर रिंगाची व वायरची फ्रेम बाहेरूनच बसवली जाते व फ्रॅक्चर, मोठ्या जखमा, न जुळलेले हाडे, वाकडी हाडे, लहान मुलाचे अस्थिरोग, गुडघेदुखी, शरीराची उंची वाढवणे, हाडांना लागलेली कीड घालवणे अशा जवळपास 80% असाध्य समजल्या जाणाऱ्या हाडाच्या रोगांवर अत्यंत प्रभावीपणे व वाजवी खर्चामध्ये उपचार करता येतात. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया केल्यानंतर रुग्णास आपला शस्त्रक्रिया केलेला हात किंवा पाय लगेचच वापरता येतो. डॉक्टर संदीप आडके यांनी इलिझारोव्ह पद्धतीचे प्रशिक्षण रशियातील इलिझारोव्ह सेंटर, कुरगान या ठिकाणी जाऊन घेतले होते. असे प्रशिक्षण घेतलेले ते जगातील पहिले अस्थिरोग तज्ज्ञ आहेत.